हा, तर गाईज आमच्या घरी आता गणपती विसर्जन आहे. आता गणपती आमचं काढायचे आणि हे आमचे मामा दोन आणि ती आमची ब बघू शकता एवढी पब्लिक आहे आमच्या घरी. कशी मा- मामा आमचा
हे पत्ता हार पैसे हारलेले आहे.
परत बघ. आणि इथं आमची तयारी चालू आहे, बघू शकता. जॅस्मिन हाय गाईज कर, हाय गाईज. तो लास्ट गाईज ते. ओय वहिनी, इथं बघ ब्लॉग चालू.
मी रांगोळ्यांच्या बाजूला फोटो टाकते.
बघा तर गाईज आमची सजावट चालू आहे आणि इथे गणपतीला उतरवणार आहेत. इथे बघू शकता तुम्ही गणपती बाप्पा लास्ट आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. तर बघू शकता गाईज आता उतरवत लावलं गणपती बाप्पाला.
यार
थांब, बाजू आहे, बाजू आहे. वहिनी बाजू आहे, वहिनी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. पुढच्या वर्षी.
लवकर या.
अरे मध्ये नका रे. आई आता सगळ्यांचे फोटो काढत घेतलेत. आई इथे फोटोशूट चाललेला आहे आणि आम्ही असेच राहिले.
हे आमचा तिघांचा काढा, आमचा तिघांचा.
हा जा फोटोसाठी सगळी जण सांगत आहेत.
काहीच माझा फोटोच नाही काढत.
तर गाईज इथं आता बघू शकता तुम्ही पूर्ण तयारी झालेली आहे. आणि हे बघा, ए, इथं बघा.
आई
हाय
हाय
अंग धाव का?
ए, खाली हो खाली.
हे बोला कर.
अरे थांबा रे आमचा मोबाईल पडलेला, त्यांच्या मुलं आम्ही ब्लॉग कंटिन्यू करू शकलो ना. आता घेतले मोबाईल. आणि बघा,
दैट बरे ना. वा वा.
बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. मोरया. बघा. साऊंड तरले. लाडू चंद्रावर, गणपती आमचा उंदरावर, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय शकता तुम्ही आता इथं दुसरे पण दुसरे पण गणपती विसर्जनसाठी आलेले आहेत. आणि इथे ब- हा हा ती पण आपली पब्लिक आहे. हा. तर गाईज, मावशी सांगते का टीव्हीत येईल का? आता व्लॉग टाकला तर टीव्हीत येईलच.
ब्लॉग टाकला तर येणार.
मग बोलते मला पण घे. बघा बाबू, गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे बोल.
आ, ही बघा दोघं. बघा तुम्ही दुसरे गणपती बाप्पा आणि पब्लिक इथे आता कणा भरत घेतले. इथे गणपती बाप्पांना ठेवायचे आणि आरती सुद्धा होईल. आणि बघू शकता तुम्ही पूर्ण पब्लिक.
काय बस जा.
गणपती बाप्पा मोरया. सुख करता करता वार्ता विघ्नांची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी जपे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल केसरा हिरे जडी मुकुट सोबत बरा रुंजुंदी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव जय तुझवी संसारी अनाथनाथे आंबे करणा विस्तारी वारी वारी ईश्वर वरदे तारण संजीवनी. जय देव जय देव युगे अठ्ठावीस.
जय देव धन्य वेणुनादा क्षेत्रपाळा सुवर्णाची कमले वनमाला गळा साई रखमाबाई राणी या जय देव जय पांढरीचा वल्लभा भावे दुलग जय देव जय देव ये यो विठ्ठले माझे मा परमेश्वरी माता कैवारी आला, माता कैवारी आला. ये यो विष्णुदास नामा जीवे भावे ओ वाई, जीवे भावे ओ तुझी आटाया असो नसो भावा मा तुझी आटाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माता ती साधू संत मन वेदला साम गायन करी गायन करी आरती राजा. प्रकट गुय बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले मस्तक ठेविले. तुझे त्वमेव लिंगनानंद पूजन भावे ओवाले त्वमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव मित्रा त्वमेव त्वमेव सर्वं मम. कायेन वाचा हरे राम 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 कारणी देव माझा मूर्ती उंदीर मामा की जय. तर गाईज, आता आरती पण झालेली आहे. पाया पडून आता आपलं गणपती बाप्पा विसर्जन होणार आहे. मोरया मोरया. खालच्या खालच्या खालच्या. मोरया.
नजर लाव, नजर लाव, नजर लाव.
तर गाईज, आता आपल्या बाप्पांचं विसर्जन होत आहे. खूप वाईट वाटत आहे.
तीनों जाओ, तीनों जाओ.
ऐ! काय? कशी विसर्जन करतात आणि पोहतात पण.
पप्पा यांनी आपण जात नाही जाऊ.
हलू हलू हलू.
गाई मत, गाई मत, काट दे, निकल पहले. आराम से, आराम से.
थांब, ने, ने, ने. तू चल असल्या का कोणी जाऊ घ्या.
झालं विसर्जन. बा- बाबा. गाईज, यांचं बघा काय चाललंय इथं. असतान दुसरी. ती बघा रडली, बापाचं विसर्जन झालंय. अरे दाखव, अरे दाखव ना. मामा प्रसाद वाटत आहे.
ती आणि पोरी रडली गाईस, सिरियसली रडली.
दोघी बघा कशा आता टप घेतले. फोटो काढते तुमचा. हा, आम्ही घरी चाललो, निघालो. बघा इथं सगळ्यांचे विसर्जनासाठी आलेले आहेत आणि आरत्या चालू आहेत सगळ्यांच्या. एक फोटो घेते काय?